न्यायालय कनिष्ठ लिपिक या पदांचे निकाल आसपास सर्व जिल्ह्यांचे लागलेले आहेत, काही जिल्ह्यांचे बाकी आहेत. तर यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि काही विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं नाही. तर ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. आणि आपल्या चॅनल्सद्वारे तसेच वेबिनार्सद्वारे आपण जेवढ्या विद्यार्थ्यांचं मार्गदर्शन केलेले आहे तर त्यापैकी 20-21 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन या जिल्हा न्यायालय भरतीमध्ये झालेलं आहे. तर त्या सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन. परंतु ज्या विद्यार्थ्यांची यावेळेस संधी हुकलेली आहे त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे की काय कारण आहे की त्यांचं सिलेक्शन झालेलं नाही, कोणती चूक झालेली आहे की काही विद्यार्थी मराठी टायपिंगमधून बाद झालेले आहेत, काही विद्यार्थी इंग्रजी टायपिंगमधून बाद झालेले आहेत, तर बरेच विद्यार्थी हे मुलाखतीमधून बाद झालेले आहेत. तर अशा विद्यार्थ्यांच्यासाठी आपण काही माहिती आणलेली आहे तर ती आपण पाहणार आहोत. तर या अगोदर जर मित्रांनो तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अपडेट घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर महत्त्वाचं म्हणजेच अशा विद्यार्थ्यांसाठी काही शब्द आहेत ते आपण सांगणार आहेत. पहा मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं नाही अशा विद्यार्थ्यांनी डिप्रेशनमध्ये वगैरे जायचं नाही, कारण मला माहिती आहे सर्वच विद्यार्थ्यांनी जीवाचं रान करून दिवस आणि रात्र मेहनत केलेली आहे. बरेच विद्यार्थी दिवस दिवस त्या टायपिंग सेंटरवर टायपिंग करत होते. बरेच विद्यार्थी मुलाखतीला जाताना सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा त्यांचं नाव येत नाही तोपर्यंत मुलाखतीची तयारी करत होते, तरी देखील विद्यार्थ्यांचं नाव आलेलं नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, असे बरेच विद्यार्थी होते की ज्यांना आउट ऑफ मार्क्स म्हणजेच एकंदरीत चांगल्या पद्धतीने 30 ते 32 मार्क असूनसुद्धा त्या विद्यार्थ्यांचं नाव हे मुलाखतीमधून कटलेलं आहे. तर मित्रांनो, हे जे काही तुमच्या आयुष्यामध्ये चढ उतार आलेले आहेत किंवा प्रत्येक व्यक्तींच्या जीवनामध्ये चढ उतार येत असतातच, तर फक्त माणसाने आपल्याला जे काही गोल्स आहे, अचीव आहे ते मिळवण्यासाठी जे काही तुमच्यामध्ये जिद्द आहे ते जिद्द सोडता कामा नये. कारण स्पर्धा परीक्षा खेळत आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या उमेदवारांच्या आयुष्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारचे अनेक लहान मोठे चढ उतार हे येतच राहतात, पण जो जिद्द आणि चिकाटी ठेवतो तोच विजयी होत असतो, हा मुद्दा लक्षात ठेवा. तर पाहूया आता आपण की कुठे हे विद्यार्थी चुकलेले आहेत. माहिती आहे मित्रांनो, या अगोदर एका विद्यार्थ्यांनी स्वतःची गुण माहीत करण्यासाठी याचिका टाकलेली होती, तर त्यामध्ये कोर्टाने सुनावणी देखील केलेली होती. तर अतिशय महत्त्वाचा मुद्दा जर आपण पाहिलं तर ही जे काही तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे ते court of small causes Mumbai शिपाई हमाल पदाचे ही गुण आहेत जे एका विद्यार्थ्यांचे आहे. तर त्या संदर्भामध्ये त्या विद्यार्थ्यांना किती गुण मिळालेले आहेत आणि कोणता फॅक्टर्स हा अतिशय महत्त्वाचा होता कशासाठी सिलेक्शन होण्यासाठी, तर पाहू शकता. पहा, त्या विद्यार्थ्यांना 30 पैकी शिपाई हमाल पदासाठी 26.18 असे गुण आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच 10 पैकी 8.5 गुण आहेत त्या विद्यार्थ्यांना. तर असं जर आपण विचार केलं, बरेच विद्यार्थी विचार करतात की एवढे मला गुण आहेत माझं सिलेक्शन 100% व्हायलाच पाहिजे, परंतु कुठे विद्यार्थ्यांची गळती होते ते पहा. पहा, इथं 10 गुणपैकी केवळ 1.5 मार्क टाकण्यात आलेला आहे, केवळ 1.5 मार्क.
याचा अर्थ असा, मागले 23 वाले 24 वाले विद्यार्थी देखील इथं जर जास्त गुण टाकले मुलाखतीमध्ये पुढे गेले आणि हा विद्यार्थी मागे आला. तर अशा पद्धतीनं मुलाखत ही अत्यंत महत्त्वाचं फॅक्टर करत असते. त्याच्यामुळे मुलाखतीचे नियम ही विद्यार्थ्यांना माहीत असणं अत्यंत आवश्यक असतात. त्यांची तयारी देखील तशीच असली पाहिजे, तरच आपलं सिलेक्शन होतं. तुम्हाला मी पुन्हा पुन्हा सांगितलेलं आहे की मुलाखत ही अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असतो, कारण की हे जे काही लेखी परीक्षेद्वारे तुमची संख्यात्मक ज्ञान किती आहे तो तपासला जातो. त्याच्यानंतर स्किल टेस्ट असेल तर स्किल ज्ञान किती आहे तो तपासला जातो. आणि मुलाखत म्हणजे तुमच्यामध्ये तो पोस्ट, तो पद सांभाळण्याची क्षमता किती आहे, कशा पद्धतीने तुमचा मॅनर्स आहे, तुमचं किती गुणसंपन्न विकास झालेला आहे, सर्वसमावेशक तुमचा विकास झालेला आहे का, तर ही सर्व गोष्टी मुलाखतीमध्ये पडताळून नंतरच तुमच्या हातामध्ये ती पोस्ट दिली जाते. फक्त तुमच्याकडे संख्यात्मक ज्ञान, स्किल टेस्ट जरी असली आणि जर गुणात्मक ज्ञान असेल तर सिलेक्शन व्हायचे कमी चान्सेस असतात. त्याच्यामुळं आता जिल्हा न्यायालयामध्ये सुद्धा ही जी काही क्लर्क या पदासाठी झालेलं आहे, बरेच विद्यार्थ्यांना 32-30 गुण असून सुद्धा सिलेक्शन झालेलं नाही. तर यांचं कारण की मुलाखतीमध्ये त्या विद्यार्थ्यांना सुद्धा अतिशय कमी गुण मिळालेले आहे, त्यांच्यामुळं त्यांचं सिलेक्शन झालेलं नाही. आणि बरेच विद्यार्थ्यांनी तर जे मराठी आणि इंग्रजी टायपिंगला कटले तर त्यांचा विषयच नाही. फक्त यामध्ये जे विद्यार्थी मुलाखतीमध्ये कटलेत त्यांच्यासाठी मुलाखत हा अत्यंत महत्त्वाचा रोल होता. मुलाखत ही चांगल्या पद्धतीने गेली नसल्यामुळे त्यांचा तो निकाल हा घसरलेला आहे. मित्रांनो, अशाच प्रकारची नवीन अपडेट्स आणि जे विद्यार्थी या भरतीमध्ये लागले नाहीत किंवा ज्या विद्यार्थ्यांची संधी हुकलेली आहे अशा विद्यार्थ्यांनी नर्वस न होता आता पुढची तयारी करायची आहे, कारण आता पुढे अजून 2 न्यायालय भरती येणार आहेत. तर त्या संदर्भामध्ये सुद्धा आपण अपडेट टाकणार आहोत, व्हिडिओ बनवून टाकणार आहे. तर त्यासाठी लागलीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कशा पद्धतीने पुढची तयारी करायची आहे त्या संदर्भामध्ये देखील आपण व्यवस्थितपणे, ॲक्युरेटपणे मार्गदर्शन ॲथेंटिकपणे करणार आहोत.